हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार पंधरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंतने चक्क एकत्र आंघोळ केली आहे आणि त्यानंतर दुष्यंतने कृष्णाला साडीसुद्धा नेसून दिली आणि हे सगळं पाहून बाजाबाईचा जळफळाट झाला. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा? कृष्णा आणि दुष्यंत एकत्र आंघोळीला कसे गेले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्ती सर्वांना सांगते, तुम्ही काळजी करू नका. उद्या पहाटे सूर्य उगवण्याच्या आधीच कृष्णाने गावदेवीचं पूजा करण्याचं व्रत पूर्ण केलं असेल. मी तिच्याबरोबर जाईल ना, तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. हे ऐकून कृष्णा आढळराव तर खूप खुश होतात, पण बाळजाबाई, मैनावती, जयकांत यांच्या पायाखालची जमीनच सरकते. जर भक्ती कृष्णाबरोबर गेली तर आपला प्लॅन फ्लॉप होईल. कृष्णाला साधण्याचा जो डाव आपण ऐकलाय तो काही पूर्ण होणार नाही असं त्यांना वाटत असतं. पण बाळजाबाई भक्तीला म्हणते, हो भक्ती तू जा, म्हणजे हे व्रत नक्की पूर्ण होईल. पण आता लवकर जा आणि आपापल्या खोलीमध्ये झोपा, म्हणजे पहाटे लवकर उठता येईल. कृष्णा आणि बाळजाबाई हो म्हणतात आणि तेथून निघून जातात. जयकांत, मैनावती आणि दलपतही जातात. बाळजाबाई जाऊ लागते. तेवढ्यात आढळराव तिला थांबवतात आणि म्हणतात, थांबा सौभाग्यवती, मला काहीतरी काळंबेरं वाटायलंय. तुम्ही चक्क कृष्णाला गावदेवीची पूजा करण्याचा मान दिलाय, हे काही मनाला पटत नाहीये. नक्कीच यामध्ये तुमचा काहीतरी डाव असेल असं मला वाटतंय. आणि हे ऐकून बाळजाबाई स्माईल करू लागते. आढळरावांना आपला डाव समजलाय असं तिला वाटतं आणि ती खुश होते. तर दुसरीकडे कृष्णासुद्धा खूप खुश असते. ती तिच्या खोलीमध्ये येत असते आणि विचार करते, खरंच आज खऱ्या अर्थाने बाळजाबाईंनी त्यांनी मला सून मानलंय असं वाटतंय. गावदेवीची पूजा करण्याचा एवढा मोठा मान मला दिलाय, तो सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी. मी ही पूजा नक्की करेल, कोणतीही गडबड होऊ देणार नाही, असा विचार करून कृष्णा तिच्या खोलीत येते. दुष्यंत लॅपटॉपवर काम करत असतो. कृष्णा त्याच्या जवळ येते आणि त्याला याबद्दल सांगणार. इतक्यात कृष्णाचा फोन वाजू लागतो. दुष्यंत चिडून म्हणतो, आधी तो फोन सायलेंट कर, नाहीतर कमीत कमी त्याची रिंगटोन बदल, किती डिस्टर्ब करते. कृष्णा मोबाईल पाहते तर सावित्रीचा फोन आलेला असतो. एवढ्या रात्री आईचा फोन कसा काय आला, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, अशी काळजी तिला वाटू लागते. तर दुसरीकडे बाळजाबाई ही आढळरावांना म्हणते, अहो तुम्हाला तर माहिती आहे की मी आपल्या घरातील नवीन सुनबाईसाठी सगळं करते आणि आता तिचा जो मान आहे तो मान तर तिला मिळायलाच हवा ना, त्यात काय तुम्हाला आश्चर्य वाटतंय. तर आढळराव म्हणतात, पण तुला तुझी नावडती सून कशी काय आवडायला लागली हा प्रश्न मला पडलाय. तुझ्या मनाविरुद्ध ती या घरात आली आहे ना, आणि तू तिला इतका मोठा मान देतेस, त्याचं आश्चर्य मला वाटतंय.
तर बाळजाबाई म्हणते, त्यात तुम्हाला आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाहीये. मी नेहमी रीत भात पाळत असते आणि आपल्या घराण्याची रीत मी कधीच विसरत नाही. आढळराव म्हणतात, वा रे वा, तुम्ही सगळ्या रीत भाती पाळतात, पण आपल्या घराण्याची अजून एक रीत आहे, ती म्हणजे समाजकार्य करण्याची, ते तुम्ही कधी करता? बाळजाबाई म्हणते, ओ माझ्यापेक्षा जास्त समाजकार्य तर या घरात आणि या पंचक्रोशीत कुणी करत नाही. कृष्णासारख्या अडाणी आणि गावंढळ मुलीला मी माझ्या घरची सून बनवून आणलीये, हेच माझं सगळ्यात मोठं समाजकार्य आहे. आणि एक लक्षात ठेवा, आता येते काही दिवस तरी तिला हा मान मिळतच राहणार. आढळराव काही बोलणार तर बाळजाबाई म्हणते, काही बोलू नका, मला तुमचा प्रश्न समजलाय. तुम्ही हेच विचारणार ना की येते काही दिवस म्हणजे, कारण कृष्णाचे आता या दिवस घरात काही कमी दिवसच राहिलेत, ती आता जास्त दिवस या घरात नाही राहणार. या घरातून लवकरच कायमची तिची रवानगी होईल, ती या घरची सून जास्त दिवस नाही राहणार. आढळराव हसू लागतात आणि म्हणतात, ही तुमची इच्छा झाली, पण कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न हे देवी आईच्या इच्छेने झालंय आणि देवी आईची इच्छा आहे तिने याच घरात राहावं. त्यामुळे तुम्ही कितीही ताकद लावली तरी सुद्धा कृष्णाला या घराबाहेर काढू शकणार नाही. तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. बाळजाबाई म्हणते, पाहू ना कोणाची इच्छा पूर्ण होते आणि कोणाची नाही होत. आढळराव म्हणतात, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये आणि कृष्णामध्ये मी उभा आहे आणि मी तुम्हाला कधीच हे करू देणार नाही. बाळजाबाई आढळरावांना चॅलेंज देते, मग पाहूच कोणाची ताकद जास्त आहे आणि कोणाची ताकद कमी आहे, कोण जिंकतंय आणि कोण हरतंय. आढळराव स्माईल करतात. बाळजाबाई रागारागाने तेथून निघून जाते. आढळराव विचार करतात, तू कृष्णाला एवढा मोठा मान दिलाय, याचा अर्थ नक्कीच याच्यामध्ये सुद्धा तुझा काहीतरी डाव असेल आणि कृष्णाला पकडण्यासाठी, तिला अडकवण्यासाठीच तू हा सगळा प्लॅन केलाय हे मला समजतंय आणि ते मला लवकरच कळेल. पाहू ना उद्या काय होतंय. तर इकडे कृष्णा सावित्रीशी फोनवर बोलण्यासाठी रूमच्या बाहेर येते. त्याच वेळेस जयकांत तेथे येतो आणि कृष्णा रूमच्या बाहेर आली आहे हे पाहून तो भिंतीच्या मागे लपतो आणि चक्क कृष्णाचा व्हिडिओ रेकॉर्ड करू लागतो त्याच्या मोबाईलमध्ये. सावित्री कृष्णाशी खूपच प्रेमाने बोलते. कृष्णा बाळा, कशी आहेस, बरी आहेस ना? हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, आय तू स्वतः मला फोन केलास का, मी बरी आहे. तर सावित्री म्हणते, नवीन घरी जमतंय ना, काही त्रास तर नाही ना तुला, सासरी सगळे चांगले वागताय ना तुझ्यासाठी? कृष्णा हो म्हणते. तेव्हा जयकांत या सगळ्याचा व्हिडिओ बनवत असतो, तो सुद्धा कृष्णाला न कळता. तर सावित्री ही कृष्णाला म्हणते, कृष्णे, आमच्या घरामध्ये एक खूप मोठी अडचण आली आहे. तुझ्या घरामध्ये सुखाचा पाऊस पडतोय तर आमच्या घरामध्ये दुःखाचा पूर आलाय, असं म्हणून सावित्री चक्क ढसाढसा रडण्याचं नाटक करू लागते. कृष्णाला मोठा धक्काच बसतो आणि कृष्णा म्हणते, आय काय झालंय, तू का रडतेस, सांग मला. तर सावित्री म्हणते, काय सांगू पोरी तुला, तू हे घर सोडून गेली आणि आपल्या घरावर खूप मोठं संकट आलंय. तुझी बहीण आहे ना पूजा, तिला खूप त्रास होतोय, तिला एक मोठे पैसे द्यावे लागणार आहेत, खूप अडचणीत सापडली आहे ती. कृष्णा म्हणते, आय असं काय झालंय मला सांग, मी आत्ताच्या आत्ता तेथे येऊ का? तर सावित्री म्हणते, नको नको, तू येथे येऊन काय करशील, येथे येऊन काहीच फायदा नाहीये, पण तू जर थोडी मदत केली ना तर हे संकट टळू शकतं. कृष्णा विचारते, कोणती मदत? सावित्री सांगते, पूजाला एक लाख रुपयांची गरज आहे. कृष्णाला जबर धक्काच बसतो आणि ती म्हणते, एक लाख रुपये? जयकांत हे ऐकतो आणि तो सगळा व्हिडिओ शूटच करत असतो, त्यालाही आश्चर्य वाटतं. सावित्री म्हणते, नाही का तुझ्याकडून सोय होणार? मला तर वाटलं तू आता एवढ्या मोठ्या घराण्याची सून बनलीये, मग एक लाख रुपये तुझ्यासाठी काहीच नाहीये. मी पूजाला म्हटलं की आपली कृष्णा खूप परोपकारी आहे, ती नक्की एक लाख रुपयांची सोय करेल. तर ती म्हणाली, मला नाही त्या कृष्णावर विश्वास, पण मी म्हणाले कृष्णा तुझी बहीण आहे आणि तुझ्यासाठी काहीही करू शकते. सावित्री कृष्णाला इमोशनल करण्याचा प्रयत्न करत असते, पण एक लाख रुपयांची सोय आपल्याकडून होणं शक्य नाही हे कृष्णालाही माहीत असतं. आणि ती म्हणते, पण आय. सावित्री चिडून म्हणते, नाही का सोय होणार? आणि पुन्हा एकदा रडण्याचं नाटक करू लागते. अगं कृष्णे, तू आम्हाला मदत कर, आमच्या नशिबी अठरा विश्व दारिद्र्य आहे, आमच्याकडून पैशांची सोय नाही होणार, फक्त तुझ्याकडून होऊ शकते. तू काहीही कर आणि पैशांची सोय कर, तुझ्या बहिणीसाठी कर, पूजासाठी कर, ती खूप दुःखात आहे, खूप त्रासात आहे. असं म्हणून सावित्री फोन कट करते. कृष्णाला जबर धक्काच बसतो. आता काय करावं, एक लाख रुपयांची सोय कुठून करावी हा प्रश्न तिला पडतो आणि ती खोलीमध्ये जाते. जयकांतने हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं आणि तो विचार करतो, वा वा, मी तर येथे माझ्या जानचा, माझ्या दिलबराचा व्हिडिओ रेकॉर्ड करायला आलो होतो गुपचूप, आणि माझ्या हाती तर वेगळंच घबाड लागलंय. आता हे एक लाखाचं प्रकरण आपल्याला मदत करेल असा विचार जयकांत करतो आणि खूप खुश होतो. तर दुसरीकडे कृष्णा रूममध्ये येते. दुष्यंत बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेला असतो. ती याच विचारत असते की आता काय करावं, पैशांची सोय कशी करावी, पूजावर एवढं मोठं संकट आलंय, ते संकट दूर कसं करावं. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि कृष्णाला विचारतो, काय झालंय? कृष्णा उभी राहते आणि म्हणते, ते मला ते. तर दुष्यंत चिडून म्हणतो, काय ते ते बोलतेस, स्पष्ट बोल ना, स्पष्ट बोलता येत नाही का तुला, एवढं का अडखळतेस? कृष्णा मनातल्या मनात विचार करते, या माणसाशी सरळ बोलता सुद्धा येत नाही, तो नीट बोलूही देत नाही, आता याला काय सांगावं. तर दुष्यंत चिडून म्हणतो, का गप्प बसलीये, बोल ना लवकर, मी काय एका साधू महात्मा आहे का जे तुझ्या मनातलं मला समजेल, बोलल्याशिवाय मला कसं कळणार, सांग लवकर मला. तर कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, मला गावदेवीच्या पूजेचा मान मिळालाय, बाजाबाईंनी हा मान दिलाय, उद्या पहाटे चार वाजता जायचंय, तर तुम्ही सकाळी लवकर उठाल ना?
दुष्यंत चिडून म्हणतो, मी कशाला सकाळी लवकर उठायचं, मी काय तुझा अलार्म क्लॉक आहे का का सकाळी तुला लवकर उठवून द्यायला? तू तुझी तुझी उठ, मी नाही उठणार. कृष्णा काही बोलणार तर दुष्यंत म्हणतो, एकदा मी म्हटलं ना, my room my rule my routine, आणि मी माझं रुटीन कोणासाठीही बदलत नसतो. कृष्णाला रूम रूल रुटीन काहीच समजत नाही. ती म्हणते म्हणजे काय? तर दुष्यंत म्हणतो, तुला नाही समजायचं, मी फक्त एवढं म्हणतोय मी माझं रुटीन नाही बदलणार. आणि तो बेडच्या दुसऱ्या बाजूने जाऊ लागतो तर त्याच्या गुडघ्याला ठेच लागते आणि जोरात लागतं. कृष्णा म्हणते, काय झालं तुम्हाला, लागलं का? दुष्यंतला लागलेलं असतं, पण तो म्हणतो, काही नाही झालंय, तू नको काळजी करू, तू तुझं तुझं पहा, मी नाही पहाटे उठणार आहे, माझं एक रुटीन फिक्स असतं, मी माझ्या वेळेलाच उठेल, तू झोप तुझी तुझी. असं म्हणून दुष्यंत बेडवर झोपी जातो. कृष्णासुद्धा त्याचं अंथरूण टाकते आणि बेझोपी जाते. दुष्यंत मनातल्या मनात विचार करतो, देवा खूप जोरात लागलंय, पुन्हा त्या कृष्णासमोर कसं सांगू, या कृष्णाच्या नादात चांगलंच लागलंय मला, खूप दुखतंय. तर कृष्णाच्या मनात मात्र सावित्री काय बोलली त्याचा विचार सुरू असतो आणि ती विचार करते, देवी आई आता एक लाख रुपयांची सोय मी कोठून करू? दुष्यंत सरकारांना सांगू का? ते पूजाला मदत करतील, पण ते चांगलं दिसत नाही, नको असं सांगायला. आजच बाळजाबाईंनी मला एवढा मोठा मान दिलाय, सून म्हणून मान्यता दिलीये आणि लगेचच मी त्याचा फायदा उचलते असं वाटेल ते, आणि मी मोठ्या घरची सून असले म्हणजे असं पैसे मागणं काही योग्य नाही. नक्कीच देवी आई मला साथ देईल, बाळजाबाईंचा माझ्या डोक्यावर हात आहे आणि दुष्यंत सरकारांची मला साथ आहे, तर माझ्यासाठी काहीही अशक्य नाहीये असा विचार कृष्णा करते. आणि उद्याचा उद्या पाहू, उद्या सकाळची पूजा करणं जास्त महत्त्वाचं आहे असा विचार करून ती झोपी जाते. दुष्यंतही झोपी जातो. रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले असतात. भक्ती तिच्या रूममध्ये झोपलेली असते. त्याच वेळेस जयकांत तेथे येतो. भक्ती गाढ झोपलेली असते. जयकांत रूममध्ये पुढे येतो आणि दरवाजा लावून घेतो आणि त्याला आठवतं की थोड्या वेळाआधी या सगळ्यांची एक गोलमेज परिषद भरली होती, बैठक भरली होती. तेव्हा मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई ती भक्ती तर कृष्णाबरोबर चालली आहे मंदिरात पहाटे, आणि भक्ती जर कृष्णाबरोबर गेली ना तर आपला डाव कसा पुरा व्हायचा, आपला डाव तर फेल होईल, तुमचा प्लॅन पुन्हा फेल होईल. हे ऐकून बाळजाबाईला धक्काच बसतो. तर दलपत म्हणतो, खरंय बाळजाबाई, मैनावती खरं बोलायलीये, त्या भक्तीला कसं अडवायचं, कसं थांबवायचं? जयकांत सुद्धा याचाच विचार करत असतो. तर बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी काळजी करू नका, त्या भक्तीला घरातच कसं थोपून धरायचं हे मला चांगलं माहिती आहे, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. असं म्हणून बाळजाबाई तिच्या कपाटातून एक औषधाची बाटली काढते आणि जयकांतला म्हणते, जयकांत रात्रीचं जेवण झालं, सगळी पांगापांग झाली की ही औषधाची बाटली घेऊन तू भक्तीच्या रूममध्ये जायचं, रुमालावर या औषधाचे दोन थेंब टाकायचे आणि तिच्या नाकाजवळ रुमाल पकडायचा. या रुमालाच्या वासाने, औषधाच्या वासाने भक्तीला अशी काही झोप येईल की उद्या सूर्य उजाडल्यानंतरच तिला जाग येईल आणि मग ती कृष्णाबरोबर जाऊ शकणार नाही. हा प्लॅन सर्वांनाच आवडतो. आणि या प्लॅननुसारच जयकांत भक्तीच्या रूममध्ये आलेला असतो. भक्ती गाढ झोपलेली असते. जयकांत या रुमालावर औषधाचे दोन थेंब टाकतो आणि भक्तीच्या नाकाजवळ पकडतो आणि भक्ती बेशुद्ध होते, तिला गुंगी येते. जयकांत हा चक्क भक्तीकडेच वाकड्या घाणेरड्या नजरेने पाहत असतो, तिच्याकडे तिच्या पूर्ण शरीराकडे एकटक पाहत असतो. त्याच वेळेस दलपत तेथे येतो आणि जयकांतला म्हणतो, जयकांत शेठ, बाळाजाबाईने भक्तीला फक्त बेशुद्ध करायला सांगितलंय, तुम्हाला कळतंय ना? पण जयकांतचं लक्षच नसतं. दलपत त्याला भानावर आणतो आणि रूममधून जायला सांगतो आणि तो सुद्धा रूमचा दरवाजा लावून घेऊन बाहेर पडतो. तर भक्ती बेशुद्ध झालेली असते. इकडे कृष्णा आणि दुष्यंत त्यांच्या रूममध्ये झोपलेले असतात. तेवढ्यात कृष्णाला जाग येते. ती घड्याळाकडे पाहते तर चक्क चार वाजून पाच मिनिटं झालेले असतात. चार वाजून गेले हे पाहून कृष्णाला आश्चर्य वाटतं आणि ती उठून बसते आणि विचार करते, आता मला आवरायला हवं, नाहीतर माझं नाही आवरायचं. आणि ती आपला अंथरूण आवरून ठेवते. ती लाईट लावणार तेवढ्या तिला दिसतं की दुष्यंत गाढ झोपलाय. दिवे नको लावायला, नाहीतर दुष्यंत सरकारना जाग येईल आणि ते पुन्हा एकदा चिडचिड करतील असा विचार करून कृष्णा दिवे न चालू करताच तिची आवरासावर सुरू करते. ती पेटी आणते. या पेटीमधून साडी बाहेर काढून ठेवते आणि आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते आणि काही क्षणात दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार असा मोठ्याने आरडाओरडा करू लागते. दुष्यंत झोपेतून खडबडून जागा होतो आणि विचारतो, काय झालं, काय झालं? तर कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार लवकर इकडे या. कृष्णा बाथरूममध्ये आहे हे दुष्यंतला समजतं आणि दुष्यंत बाथरूमजवळ पोहोचतो आणि डोळे बंद करून घेतो आणि विचारतो, काय झालं, पडलीस का बाथरूममध्ये? तर कृष्णा म्हणते, डोळे उघडा ना, मग तुम्हाला समजेल काय झालंय. येथे पाऊस पडतोय, हा पाऊस थांबवा. दुष्यंतला आश्चर्य वाटतं. तो डोळ्यावरचा हात बाजूला करतो आणि विचारतो, बाथरूममध्ये पाऊस कसा पडेल, काय होतंय? तो समोर पाहतो तर कृष्णा ही बाथरूमच्या भिंतीला चिटकलेली असते आणि शॉवर सुरू असतो. हे पाहून तो म्हणतो, अगं पाऊस नाही सुरू आहे, शॉवर सुरू आहे, कर ना तो शॉवर बंद. कृष्णा विचारते, कसा बंद करायचा, मला काहीच कळत नाहीये. दुष्यंत म्हणतो, अगं तो नॉब आहे ना, तो बंद कर. कृष्णा म्हणते, नॉब म्हणजे काय, मला काही जमत नाहीये, तुम्हीच बंद करा. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला तर ढगाकडे पाहून पाऊस कधी पडणार हे कळतं, गाईचं दूध काढायला कळतं, बैलगाडी चालवायला समजते आणि साधं शॉवर तुला बंद करता येत नाही का? कृष्णा म्हणते, आता ही काय टोमणे द्यायची वेळ आहे का, लवकर तुम्ही हा पाऊस बंद करा, नाहीतर मला खूप थंडी वाजते, खूप भिजते मी. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि दुष्यंत हा नॉब बंद करायला, शॉवर बंद करायला पुढे जातो. पण त्याच वेळेस जमिनीवर साबण पडलेला असतो आणि या साबणावरून घसरून दुष्यंत हा चक्क कृष्णाच्या अंगावर जाऊन पडतो आणि हे दोघेही एकमेकांच्या अंगावर असतात, एकमेकांच्या नजरेत गुंग होतात. दोघेही चक्क शॉवर खाली उभे राहतात आणि कृष्णा आणि दुष्यंतची लग्नानंतर पहिली अंघोळ, एकत्र अंघोळ सुरू होते. दोघेही एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून जातात. दुष्यंत कृष्णाच्या कमरेला पकडतो आणि दोघेही एकमेकांच्या खूप जवळ असतात. वरून शॉवरचं पाणी सुरू असतं, दोघेही ओले होतात आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं रोमॅन्टिक सॉन्ग सुरू असतं, रोमॅन्टिक गाणं सुरू असतं आणि दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांच्या नजरेमध्ये पूर्णपणे हरवून गेलेले असतात. त्यांना कशाचंही भान राहिलेलं नसतं. दुष्यंतच्याही लक्षात राहत नाही की ज्या कृष्णाचा आपण टिटकारा करतो, जिच्याशी सरळ तोंडाने एक शब्दही बोलत नाही, त्या कृष्णाबरोबर आपण बाथरूममध्ये आहोत, शॉवर खाली दोघेही ओले होतोय आणि एकमेकांच्या किती जवळ आहोत. कृष्णासुद्धा दुष्यंतकडे त्याच्या डोळ्यांमध्ये एकटक पाहत असते, तर दुष्यंतसुद्धा तिच्याकडे एकटक पाहत असतो आणि पूर्णपणे हरवून गेलेला असतो. ही रोमॅन्टिक जोडी, हे रोमॅन्टिक मोमेंट तुम्हाला सुद्धा खूपच आवडेल यात शंका नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पहाटे पहाटे जेव्हा या दोघांची एकत्र आंघोळ सुरू असेल त्याच वेळेस मैनावती रूममध्ये येईल आणि कृष्ण आणि दुष्यंतने एकत्र आंघोळ केली हे पाहून तिला जबर धक्काच बसेल आणि ती बाळजाबाईला हे येऊन सांगणार की बाळजाबाई, तुमची सून भलतीच रोमॅन्टिक आहे आणि कृष्ण आणि दुष्यंत दोघे एकत्र आंघोळ करत होते. हे ऐकून बाळजाबाईला मोठा धक्काच बसेल आणि थोड्या वेळानंतर कृष्ण आणि दुष्यंत हे दोघे गावदेवीच्या पूजेसाठी तयार होतील आणि दुष्यंत हा चक्क कृष्णाला साडी नेसून देणार आणि तिला पदर खोचून देणार. तेव्हा कृष्णा त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असेल, पर दुष्यंत चांगलाच लाजणार. तर कृष्णा आणि दुष्यंतने एकत्र आंघोळ केली हे ऐकून बाळजाबाई खूप चिडेल आणि मैनावतीला समजेल की त्या येडीला माहीत नाहीये की मी आज तिच्यासाठी काय आखून ठेवलंय, तिला आज मी चांगलाच इंगा दाखवणार आहे. मग एकीकडे कृष्णा आणि दुष्यंतचा रोमांस सुरू आहे तर दुसरीकडे बाळजाबाईचा कट कारस्थान सुरू आहे. मग आता पुढे काय होईल? कृष्णा ही पूजा करू शकेल का? दुष्यंत तिला वाचवणार का? बाळजाबाईचा प्लॅन यशस्वी होणार की पुन्हा एकदा फ्लॉप होणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.